आपल्यातील अनेक जण व्यायामशाळेत जाऊन व्यायाम करणे पसंत करतात, पण सध्या अनेक सार्वजनिक उद्यानात ओपन जिम ही सुविधा देखील नागरिकांसाठी उपलब्ध केलेली दिसून येते. कामाच्या व्यस्त वेळापत्रकातून मोकळ्या हवेत सहजगत्या व्यायाम करणं कोणालाही नाही आवडणार. त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी या उद्यानात विनामूल्य व्यायाम करण्याची सोय नागरिकांसाठी ठिकठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. मोकळ्या हवेत व्यायाम करण्याचा एक जबरदस्त जुगाड शोधून काढलाय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल व्हिडिओत एक तरुण अनोख्या ट्रेडमिलवर कसरत करतोय. आजूबाजूला हिरवेगार शेत आहे व मधोमध चिखलाने भरलेली एक जमीन आहे. चिखलाने भरलेल्या जमिनीच्या येथे एक लोखंडी रॉड सुद्धा आहे. तर तरुण त्या चिखलात अगदी ट्रेडमिलवर व्यायाम केला जातोय. अगदी हुबेहूब त्याप्रमाणे व्यायाम करताना दिसून आलाय. तसेच चिखलामुळे तरुणाने एक पाऊल पुढे टाकता त्याचा पाय आपोआप मागे सरकू लागला आणि आपसुकच ट्रेडमिलवर व्यायाम करतोय असं दिसू लागलं. Viral video तुम्ही पाहिला असेल की वर्कआउट करताना तरुणाच्या चेहऱ्यावरील हावभाव देखील मजेशीर आहे. असं असलं तरी व्हिडिओचा शेवटी अगदी मजेशीररित्या होतो. चिखलात व्यायाम करत असताना अचानक एक चिमुकला तिथे येतो आणि नळाला लावलेला एक पाईप हातात घेतो आणि चिखल असलेल्या जागेत पाणी पाईपद्वारे टाकतो. त्यामुळे तरुणाचा पाय घसरून तो मजेशीररित्या खाली पडतो. या दरम्यान त्याला कोणतीही दुखापत झाली नाही असं दिसून येत आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ ॲट the rate टोनिको पंचवीस या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला. नेटकऱ्यांनी हे अनोखं ट्रेडमिल पाहून मजेशीर तर अनेक जण हास्यास्पद इमोजी पाठवताना कमेंटमध्ये दिसून येतात. तसेच व्हिडिओला होमली क्विक जिम अशी कॅप्शन दिले. तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहून व्यक्तीच्या कल्पकतेचं कौतुक होत आहे आणि त्याने तयार केलेल्या या नैसर्गिक ट्रेडमिलची रचना पाहून नक्कीच प्रशंसा कराल. एकूणच सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय आणि या व्हिडिओनं अनेकांचे लक्ष वेधून घेतलंय. तसेच दररोज व्हायरल होणाऱ्या अनेक देसी जुगाडमध्ये हा सुद्धा व्हिडिओ जोडला गेलाय असं म्हणायला हरकत नाही.